तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी aagrikoli YouTube चॅनलवर. मी gavhankar. आज दुपारचे टायमिंगचे आपण रापण मारलेले आहे. दुपारचे म्हणजे 9च्या दरम्यानच. तर 9च्या दरम्यान आपण आता रापण मारणार आहोत. बघा रापण कशी मारताना ती बघायला भेटेल तुम्हाला. मी खिडकीमध्ये आहे, खिडकीमधूनच दाखवीन कॅमेरा कशी मारताना ती. नंतर मग आपण वऱ्यावर जाऊ पाठच्या साईडला बोटीच्या, तिथून थोडंसं दाखवीन. तर चला आता सुरुवात करू आपण रापण मारायला. व्हिडिओमध्ये असाल नवीन तर व्हिडिओला लाईक करा, जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आता आपण सुरुवात करू रापण मारायला. तर मंडळी आता वाजलं कंप्लीट 10:30. बघा 10:30 वाजलं. तर भूषण पॅक मारते, पॅक मारतात ते.
हा.
तर आपण आता किती झाला टाइम लागेल ना आपल्याला?
12 वाजते.
12 वाजता, 12 1.
12 1.
तर आपण किती झाला 12-1 वाजल.
12 वाजते नाही.
खरं आहे काही खरं आहे तल्लेलं भाव आहे का ना पतेरो, पतेरो आहे.
पतेरो.
ते सफेदवाला असते ना ते पतेर आहे, पतेरो काय रे यो. तर मी काय आहे ताक नाही, ताक पिते ताक. ऊन लागते मरणाचं, लय ऊन आहे. वाटते वारा येते ना तर ऊन जाणवं नाही ते. आता रोप घेत नाही, रोप घेतला काय आपण बाहेर जाऊ मस्तपैकी. मग जाली खेचाचं काम चालू होईल त्यांचं. मग काय मावर येईल ते बघायला तुम्हाला भेटेल. बघत राहा व्हिडिओमध्ये, कंटिन्यू राहा. व्हिडिओवरली व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जरा जपून चालव.
काहीतरी वाटतं ते मसनीमध्येच मावरं भेटले काय, दिसले काय, मसनीमध्ये मावरं दिसले, त्याच्यामुळं रापण मारलेले आहे. आता बघू आपल्याला काय भेटतंय हे रापणीला. पाणी बघा, हे पाणी बघायचं आहे, असं वाटतंय थंडा वाटतंय बघ एकदम. एकदम ब्ल्यू पाणी आहे ना, व्हाईट पण आहे. मावर आहे काय?
काय मस्त मारली.
मसनी बघ, मसनी मारलेले आहे.
आणि मित्रांनो, तिथं तो मावरा आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तिथं जो मावरा आहे आपला. आणि उरते अजून सावट आहे जायशीनच. आणि सगळे रेडी झालेले आहेत रापण मारायला. आणि पोपटच आहे वाटतंय. आणि आता आर्या करतील. उरायला लागलं. आता तुम्हाला अर्धा राऊंड झाला का मी दाखवतो मित्रांनो, कारण संपूर्ण दाखवले तर लय मोठी व्हिडिओ होईल. आणि इकडं पागे आहे. आणि इकडं पावर कमी गेली.
ही बघा, ही डंगी आहे एक. या डंगीतून आपण एक पदर सोडलेला आहे ही डंगीतून. आता या डंगीतून बघा, कोली मामा आहे आपला, हात करते. पाणी बघा कसलं आहे पाणी, एकदम काच आहे काच. तर बघा आपली जाली आहे ना, जशी जवळ आली बघा भरपूर. आता आपल्याला ह्यान काय जे मावरं आहे ते आपल्याला बघायला भेटेल, ते पण जिवंत. सोबतच आपल्याला एक कुपा आलाय बघ, हे बघ. बारीकवाला आहे. ह्यो आहे कुपा, जिवंतच आहे, एकदम बारीक आहे.
तर मंडळी, आता रापण खेचायचं काम चालू केलेलं आहे. आता आपण बाहेर जाऊ मस्तपैकी. बघा, चप्पल घाललं तापली बघा. तर मंडळी, आता आपण बाहेर राहिलो, बसलोय बघ मस्त. आता रापण खेचायचं काम चालू झालंय. तर मंडळी बघा, दोन खाऱ्या टोल भेटलं. थोडीशी राहिली रापण खेचाची, थोडीशीच राहिली. दोन टोल भेटले आज बस. तर मंडळी, आता आपण रापण बिपण खेचलेली आहे. तर जेवायला बसलो. जेवायला काय आहे?
हाबनूस काय आपला हाबनूस.
हाबनूस काही?
हे बघा.
हाबनूस आहे का ह्यो?
हाबनूस.
हाबनूस मासा केलेला आहे जेवायला बघा.
यो खारप्यांचा यो चिंबोरा. अर्धा झाला.
बोल काहीतरी.
तर मंडळी, आपण रापण मारलेली आणि काहीच मावरा आला, मशीनमध्ये स्पॉट पडलेला. आता वाजलं 12:15 वाजलं आणि आता जेवतो आम्ही. जाम घाम बिम फुटला की ऊन पण जाम लागते ना ओंकार?
ऊन लय लागते, ऊन बोल. तर चला, आता आम्ही जेवायला बसलो, या तुम्ही पण जेवायला.
ते येते ना.
आणि बशी चालते म्हणून आपाप.
बशी चालते बघा, ही बघा. तर चला, जेवायला बसतो, या तुम्ही पण जेवायला. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर चॅनलवर नवीन असेल आपल्या तर चॅनलला सबस्क्राईब करा.
100 लवकरच करा बाबा, 100.
ऋषलच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय.